तर कोकणातील सर्वात मोठा सण असणारा गणेशोत्सव अवघ्या काहीच तासांवरती येऊन ठेपला असून मोठ्या संख्येने चाकरमानी कोकणात दाखल होत आहेत. कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुरळीत व्हावा यासाठी रत्नागिरी पोलीस दल आता सज्ज झालंय. जिल्ह्यामध्ये अठरा ठिकाणी पोलीस मदत केंद्रांची उभारणी करण्यात आली आहे. यामध्ये प्रवाशांना पाणी, आरोग्य सुविधा याची सोय करून देण्यात आली आहे. महामार्गावर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी देखील रत्नागिरी पोलीस वाहतूक विभाग प्रयत्न करतात. येणाऱ्या गणेशोत्सवात शांततेत पार पडावा यासाठी रत्नागिरी पोलीस सज्ज झाले असून जिल्ह्यातील नागरिकांना गणेशोत्सव शांततेत साजरा करण्याचे आवाहन देखील रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केलंय.
उत्सव कोकणामधील सर्वात मोठा उत्सव मानला जातो. उद्यापासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवासाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं जय्यत तयारी केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमधून येणारे जे भाविक आहेत त्यांचा प्रवास सुरळीत व्हावा म्हणून अठरा ठिकाणी मदत केंद्र उभारणी करण्यात आलेली आहे. त्या मदत केंद्रामध्ये आरोग्य सुविधा, पिण्याचं पाणी अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि हा प्रवास सुरळीत होईल यासाठी दक्षता घेतलेली आहे. या संपूर्ण गणेशोत्सवामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून S R P F, home guard, जिल्हा पोलीस दल हे तैनात असणार आहेत. ह्या कालावधीमध्ये आपण सर्वत्र गणेश मंडळांच्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत, शांतता समितीच्या सदस्यांच्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत आणि सर्वांना शांतता आणि सुव्यवस्थेने हा बंदोबस्त, त्याचबरोबर हा उत्सव अत्यंत उत्साहात पार पडावा याबद्दलचं आवाहन सर्वांना करण्यात आलेलं आहे. ह्या निमित्तानं मी जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व लोकांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.